या कुत्र्या पडळकरचं करायचं काय? कुत्र्या पडळकरचं करायचं काय? फडणवीस, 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 या कुत्र्या पडळकरचं करायचं काय?
नमस्कार नांदेडकर, नांदेड अपडेट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन. नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक नेत्यांनी आंदोलन करत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरला आग लावून निषेध व्यक्त केला. पडळकर यांनी अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत राजाराम पाटील यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानाचा युवक कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केला. यानंतर शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला आणि गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरचे दहन करून निषेध नोंदवला गेला. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, ज्येष्ठ नेत्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. पडळकरांनी माफी मागावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन केले जाईल.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल आणि राजाराम पाटील, जयंत पाटील साहेबांचे वडील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा भाजपनं पाळलेला पिसाळलेला फालतू कुत्रा गोपीचंद पडळकर याच्या निषेधात आम्ही या ठिकाणी जोडे मारू आणि त्याची प्रतिमा जाळून निषेध आंदोलन या ठिकाणी युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पडळकर ज्या ठिकाणी दिसल त्या ठिकाणी त्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तुडवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण या भाजप सरकारनं पडळकर सारखा एकच नाही तर असे अनेक फालतू पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी बोलायने बोलण्यासाठी ठेवलेले आहेत. विरोधातला आमदार असो, खासदार असो, यांनी काही बोलू नये आणि आपली प्रतिक्रिया देऊ नये. जनहिताचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर आपल्या नेत्यांनी बोलू नये, यासाठी या भाजपनं असे पडळकर सारखे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी पाळलेले आहेत. आमच्या आम्हालाही ती भाषा जमती, आम्हालाही बोलता येते, पण आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, त्यामुळं आम्ही त्या खालच्या भाषेत आम्ही बोलत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पडळकरचा प्रतिमा जाळून त्याला जोडे मारून या ठिकाणी निषेध आंदोलन केलं आहे. आज आम्ही फोटोला जोडे मारलेत, उद्या तो जिथं दिसल तिथं त्याला जोडे मारून निषेध त्या त्याच्या समोर आम्ही व्यक्त करणार, एवढं या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सांगतो.
युती सरकारनं काही गाढवं पाळलेले आहेत आणि हे गाढवं उलट्या डोक्याचे आहेत, त्याला किती वेळ धुवा ते उकाण्यावर जाऊन लोळल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य करणारे मूर्ख माणसं, पाळीव कुत्रे ज्यांनी मंगळचोरी केलेले आहेत, असे लोक आपल्या या महाराष्ट्रामध्ये पैदास महाराष्ट्राची संस्कृती बदलण्याचे काम या ठिकाणी करत आहेत.
यांना वेळी जर आवर घातला नाही तर हे निश्चितप्रमाणे महाराष्ट्राचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यांना वेळी त्या ठिकाणी गाढवाची उपमा देऊन महाराष्ट्राचे गाढव म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या महाराष्ट्रानं त्याला ठरवावं आणि त्या माध्यमातून याची हकालपट्टी या आमदार पदावरही करावी आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्यासाठी जयंत पाटलासारख्या माणसानं त्यांच्या वडिलांना जेवढं जीवनभर काम केलेलं आहे त्या जीवनभर कामाला कुठेतरी डाग लावण्याचं काम हा पाळीव कुत्रा करत आहे. उलटा स्वतःच मंगळसूत्र असून त्या ठिकाणी महाराष्ट्राची चांगल्या माणसाची पत घालवण्याचं काम आमच्या पक्षाच्या लोकांना तर त्यांना ठरवून दिल्यासारखं काम त्या ठिकाणी करत आहे. म्हणून याचा निषेध करणं जेवढं कमी आहे तेवढं त्या ठिकाणी निषेध करणं आवश्यक आहे. आमच्या आज या कार्यकर्त्यांनी, युवकांनी, युवक जिल्हा आणि ग्रामीणच्या युवकांनी, शहरच्या युवकांनी हा कार्यक्रम आखला. खरोखरच याचा निषेध आपण सर्व स्तरातून केला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र राहून याला महाराष्ट्रात भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस, अशा प्रकारची भूमिका आमची पुढच्या भागामध्ये राहील. आणि जिथे दिसेल जिथे दिसेल तिथे जोड्यानं मारण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात करू आणि याला पळून लावल्याशिवाय राहणार नाही अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मी त्यांचा निषेध करतो.
अशाच नवनवीन अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Manchaha Mic India M M I News. धन्यवाद.